नमस्कार. आजचा संवाद आहे पक्षी. तुमच्या मुलाने त्याच्या परिसरात अनेक पक्षी बघितले असतील. काही पक्ष्यांची चांगली ओळख असेल आणि नावसुद्धा माहिती असतील. आजच्या कृतीत आपण मुलाला कोडी घालून पक्षी ओळखायला सांगूया. हे करताना ते कोडं लक्षपूर्वक ऐकणार आहेत, विचार करणार आहेत आणि पक्ष्याचे नाव ओळखणार आहेत. कोड्यांची काही उदाहरणं इथे देत आहेत. तुमच्या परिसरात जे पक्षी दिसतात त्याचे वर्णन करून तुम्ही पण कोडी बनवू शकता. तुमच्या मोकळ्या वेळेत जेव्हा मूल तुमच्याबरोबर असेल ही कृती करता येईल. मुलाला विचारा, मी तुला कोडी घालीन तर तू सोडवणार का? आणि हो, लक्ष देऊन ऐक हं. एक असा पक्षी आहे ज्याची चोच लाल आहे आणि पंख हिरवे. ओळख पाहू कोण? एक असा पक्षी आहे ज्याची मोठी चोच आहे, काळे डोळे आहेत आणि त्याचे पंखही काळे आहेत. ओळख पाहू कुठला हा पक्षी? एक असा पक्षी आहे ज्याची मोठी चोच आहे, लाल डोळे आहेत आणि पंख काळे आहेत. ओळख पाहू कोण? एक असा पक्षी आहे ज्याचे पंख राखाडी निळ्या रंगाचे आहेत. तो गुटर गू असं बोलतो. ओळख पाहू कुठला पक्षी? एक असा पक्षी आहे ज्याचे रंगीबेरंगी पंख आहेत आणि डोक्यावर लाल तुरा आणि चोचीच्या खाली लाल कल्ला आहे. ओळख पाहू कुठला पक्षी? एक असा पक्षी आहे ज्याचे रंगीबेरंगी पंख आहेत आणि आपण त्याची अंडी खातो. एक असा पक्षी आहे जो पांढऱ्या रंगाचा आहे, पाण्याजवळ राहतो आणि एका पायावर झोपतो. एक असा पक्षी आहे ज्याचे लांब पंख आहेत, तो उंच उडू शकतो, उंदीर आणि साप खातो. ओळख पाहू कोण? मुलाला एका वेळेस एक कोडं घालून किंवा तुम्ही विचारा. मुलाला विचार करायला वेळ द्या. तुमच्या संदर्भासाठी कोड्यांची उत्तरं देत आहेत. पोपट, कावळा, कोकिळा, कबूतर, कोंबडा, कोंबडी, सारस, घार. जेव्हा कधी संधी मिळेल मुलाला पक्षी दाखवा. बसून त्याचे निरीक्षण करू द्या. शक्य असेल तर मुलाच्या सहभागाने अंगणात गच्चीवर पक्ष्यांसाठी बाजरी, ज्वारी इत्यादी आणि पाणी रोज ठेवत जा, तर मूल खूप काही निरीक्षणातून शिकू शकेल. धन्यवाद.